ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक, 3 गुन्हे उघड, 12.72 लाखाचा मुद्देमाल जप्त. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. सांगली शहरात विविध ठिकाणी चोरी, घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 3 गुन्हे उघडकीस आणण्यात यश आलंय. त्याच्याकडून चोरीचे सोन्या चांदीचे दागिने असा 12.72 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. स्वप्नील मोहन तरसे, वय 31, राहणार बुधगाव, जिल्हा सांगली असं अटक केलेल्याचं नाव आहे.
सांगली शहरासह जिल्ह्यात चोरी घरफोडी करणाऱ्या चोरट्यांना अटक करण्यासाठी निरीक्षक श्री शिंदे यांनी उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक विशेष पथक तयार केले होते. त्यानुसार पथक चोरट्यांचा शोध घेत होते. पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार स्वप्नील तरसे हा चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी सांगलीतील उद्योग भवन जवळ येणार असल्याची माहिती पथकातील बिरोबा नरळे यांना खबऱ्यांद्वारे मिळाली. त्यानंतर पथकाने उद्योग भवन परिसरात सापळा रचला होता. तेथे स्वप्नील प्लास्टिकची पिशवी घेऊन उभा असल्याचे पथकाच्या निदर्शनास आलं. पथकाने तातडीनं त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या जवळच्या प्लास्टिकच्या पिशवीत सोन्या चांदीचे दागिने सापडले. दागिन्याबाबत त्याच्याकडे सखोल चौकशी केल्यानंतर त्याने ती विश्रामबाग आणि संजयनगर परिसरातील घरे फोडून चोरल्याची कबुली दिली. त्याला अटक करून त्याच्याकडील दागिने जप्त करण्यात आले. त्याला विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, उपनिरीक्षक कुमार पाटील, बिरोबा नरळे, सागर लवटे, संदीप गुरव, मच्छिंद्र बेर्डे, अमर नरळे, विक्रम खोत, उदयसिंह माळी, संदीप नलवडे, कॅप्टन गुंडवाडे आदींच्या पथकाने ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.